आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील गणेशवाडी भागातील आयुर्वेद सेवा संघ औषधी भवनमध्ये ॲल्युमिनियम झाकणाची चोरी करणाऱ्या तिघा जणांना पंचवटी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून एक्कावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. औषधी भवनमध्ये दोन दिवसापूर्वी अज्ञात संशयितांनी औषधे पॅकिंगसाठी लागणारे एकावन्न हजार रुपये किमतीचे ॲल्युमिनियमचे झाकण लंपास केले होते. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाचे अंमलदार कुणाल पचलोरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून हिरावाडी येथील साई रो हाऊस येथे राहणारा संशयित मयूर राजाराम जाधव व जितेंद्र उर्फ गुड्डू चितामन फसाळे, राहणार गणेशवाडी, संदीप छोटूलाल कनोजिया या तिघांना ताब्यात घेत शिताफीने ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, सहाय्यक उपनिरीक्षक संतप जाधव, कैलास शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, जयवंत लोणारे, गायकवाड, कुणाल पचलोरे, अंकुश काळे, वैभव परदेशी, बहीकर, वायकंडे, चितळकर, पवार, महिला अंमलदार शिंदे यांनी पार पाडली. अधिक तपास पोलीस हवालदार एस टी नांदुर्डीकर करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.